समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सिव्हिल हॉस्पिटल तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज येथील न्यायालयीन बदली कामगार सुनील शंकर हातेकर हे वयोमानानुसार आज सेवेतून निवृत्त झाले. त्यांनी गेली पंचवीस ते तीस वर्ष प्रामाणिकपणे शिपाई पदावर सेवा बजावली, परंतु प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या भोंगळ कारभारामुळे त्यांना निवृत्तीवेळी कोणतेही शासकीय लाभ मिळाले नाहीत व रिकाम्या हाताने त्यांना घरी परतावे लागले. या प्रसंगी सहकारी बांधवांनी आयोजित केलेल्या निरोप समारंभात हातेकर यांनी अश्रुपूर्ण डोळ्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की संपूर्ण आयुष्यभर प्रशासनाने सांगितलेल्या ठिकाणी प्रामाणिकपणे सेवा केली, मात्र उतरत्या वयात माझ्या भविष्यासाठी मला शासनाने व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी एकही दमडी दिली नाही. माझे नुकसान झाले आहे, परंतु माझ्या बांधवांना तरी न्याय मिळावा हीच माझी नम्र विनंती आहे. हातेकर यांच्या या शब्दांनी बदली कामगार तसेच समस्त उपस्थितांचे डोळे पाणावले. या कार्यक्रमास अधिष्ठाता, अधीक्षक तसेच इतर कोणतेही प्रशासकीय अधिकारी उपस्थित नव्हते. न्यायालयीन बदली कामगारांचे प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. माननीय जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष निवड समिती गट ड सांगली यांनी व्यक्तिशः लक्ष घालावे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन अशा कामगारांना न्याय मिळवून द्यावा ही सर्वांची अपेक्षा आहे. यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली यांच्या शिष्टमंडळाने ठामपणे सांगितले, आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेब आपल्या पाठीशी ताकदीने उभे आहेत. ते आपली नियुक्ती झाल्यापासून सेवानिवृत्ती झालेपर्यंत सर्व फरकासहित फंड, सर्व्हिस ग्रॅज्युटी, इतर कामगार कायद्यानुसार लाभ सुविधा मिळवून देण्यासाठी न्यायालयीन लढा देण्यासाठी कटिबद्ध आहेत. यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, जिल्हा महासचिव अनिल मोरे, जिल्हा सदस्य रुपेश तामगावकर, विशाल कांबळे, किशोर आढाव यांच्यासह न्यायालयीन बदली कामगार दशरथ गायकवाड, मोहन गवळी, प्रकाश गायकवाड, शोभा पोद्दार, सुमन कामत, धर्मेंद्र कांबळे, अनवर कुरणे, शशिकांत जाधव, मुरलीधर कांबळे, मनोज कांबळे, रशीद सय्यद, रमेश साळुंखे, सुनील आवळे, राजू कांबळे, संजय कांबळे, भारत खाडे, शरद कांबळे, राजेंद्र आठवले, मोहन आवळे, किरण वायदंडे, बापू वाघमारे आदी उपस्थित होते.
आमच्या मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील कर्मचारी सुनील हातेकर आज सेवानिवृत्त होत आहे. ह्याच्या पा ह्याच्या पाठीमागचा विषय असा आहे की ह्या सरकारनं आमच्या कर्मचाऱ्याला काही दिलेलं नाही, फसवले. त्यामुळं आम्ही पूर्ण त्या या गोष्टीबद्दल नाराज आहे. असं जर सरकार जर आम्हाला जर फसवावं लागलं तर आप- पुढच्या आमच्या कर्मचाऱ्याची अवस्था काय होईल या शासनानं आणि या विचार करावा.
विचार करावा.
आणि या प्रशासनानं तर पूर्ण आम्हाला फसवलेलं आहे, कळलं का? त्यामुळं तुमच्या ह्या माध्यमातून आणि आमच्या संघटनेच्या माध्यमातून एकच विनंती आहे की आमचा प्रश्न मार्गी लावावा.
डीन ऑफिसमध्ये जवळजवळ वीस वर्ष मी काम केले, काय मला काय त्याचा फळ फायदा मिळाला नाही. आणि आता इथून पुढे काही लोक आहेत, त्यांचाही त्यांचा काय ते सहभागी करून घ्यावी अशी माझी विनंती आहे.
आले जात.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.